Preview.
सेवानिवृत्त सैनिक शैलेश विचारे यांचा गुणगौरव. नागोठणे रोशन पत्की. निवृत्त सैनिक शैलेश महादेव विचारे यांचे लोहा तालुक्यातील नागोठणे शहरात ग्रामस्थांनी मिरवणूक काढून जंगी स्वागत केले. सेवानिवृत्त सैनिक शैलेश विचारे यांचा गुणगौरव करण्यासाठी कोंडगाव ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी कार्यक्रमाचे कोंडगाव येथे आयोजन केले होते. नागोठणे विभागातील कोंडगाव गावचे सुपुत्र शैलेश महादेव विचारे हे 30 जून 2025 रोजी नायक या पदावर कार्यरत असताना सेवानिवृत्त झाले. यावेळी कोंडगाव व नागोठणे ग्रामस्थांतर्फे त्यांचं भव्य स्वागत करून नागोठणे शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावात आगमन होताच सुवासिनींनी त्यांचे स्वागत केले. गावात ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळी काढून दरवाजात तोरण बांधण्यात आले होते. शैलेश यांचे वडील हे शेतकरी असून त्यांनी शेतीवर कुटुंबाचा गाडा सुस्थितीत ठेवला. अशा परिस्थितीत आपले शिक्षण शैलेश विचारे यांनी पूर्ण केले. त्यांचा जन्म 3 फेब्रुवारी 1988 रोजी कोंडगाव येथे झाला. पहिली ते चौथीचे शिक्षण कोंडगाव रायगड जिल्हा परिषद शाळा, पाचवी ते 12वी बापूसाहेब देशपांडे विद्यासंकुल नागोठणे येथे, तर महाविद्यालयीन शिक्षण पाली येथे JN Paliwala येथे पूर्ण झाले. शैलेश विचारे हे 2008 साली सैन्य दलात रुजू झाले. त्यानंतर पहिली पोस्टिंग 202 इंजिनिअरिंग रेजिमेंट रांची येथे झाली. तेथे त्यांनी 2 वर्ष सेवा केली. त्यानंतर उधमपूर, जम्मू काश्मीर, बिनागुडी, वेस्ट बंगाल, श्रीनगर, सिकंदराबाद, लेह, लडाख, कुलाबा, मुंबई असे अनेक ठिकाणी त्यांनी देशसेवा केल्यानंतर अखेर नायक या पदावरून ते MEG and centre Bangalore येथे निवृत्त झाले. निवृत्त सैनिकांचे कौशल्य आणि अनुभवाचा उपयोग त्यांच्या वैयक्तिक आयुष्यासह आत्मनिर्भर भारतासाठी होणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन माजी सैनिक शैलेश विचारे यांनी केले. देशसेवेतून निवृत्त झाल्यानंतर ग्रामस्थांनी असा सत्कार केला. त्यांचे हे प्रेम पाहून आजच्या कार्यक्रमाला अथांग महासागर लोटला. असे चित्र पाहून मनाला समाधान वाटले, असेही ते पुढे म्हणाले. कोंडगाव येथे झालेल्या कार्यक्रमात सेवानिवृत्त सैनिक शैलेश विचारे यांचा सत्कार करण्यात आला. देशभक्तीपर गीतांनी गाव दुमदुमून गेले होते. यावेळी वडील महादेव विचारे, आई अनुसया विचारे, पत्नी प्रियंका विचारे, मुलगी भूमी विचारे, भाऊ रुपेश विचारे, महादू शेडगे, संजीवनी शेडगे, शिवराम शिंदे, राजेश सानप, कृष्णा धामणे, धीरज विचारे, राजेश विचारे यांच्यासह सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार उपस्थित होते.